आता कसं झालं ना, आता तुम्हाला आहे ना, तुम्ही जितके म्हणजे तुम्ही स्वतः सेल तर ते आलं, ते तर पुढची गोष्ट आहे.
स्वतःला सेल करावं लागतंय.
पण मला काय असं वाटतं ना की तुम्ही आहे ना, एक पैसा ऍक्टर कमी असेल चालेल, पण माणूस म्हणून तुम्ही खूप चांगला असावं लागतं.
हां.
आता आता इतकं आहे की तुम्हाला माणूस म्हणून किती चांगलं आहे त्यालाच जास्त काम मिळतं कुठेही कुठेही, प्रत्येकजण बोलवत असतं आणि तुम्हाला तर सेल करायचंच असतं.
हां. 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 हां.
मी सगळ्यांना म्हणतो की आज शाहरुख खान किंवा हे सगळे म्हणजे यशराजच्या याला वाढदिवस, म्हणजे यशराजच्या मुलाच्या मुलीच्या याला वाढदिवसाला जातात.
हां.
का जातात? का नाही बुके दिला, बघ दिसतोय मी आहे, मी आहे, हे फक्त त्यांना म्हणजे सांगावं नाही लागत, पण ते जायचं असतं, कारण की यानुसार तुम्हाला मिळतं.
हां. आहे. हां.
आता मला सगळेजण बोलतो तू सगळ्या इव्हेंटला असतोस, इव्हेंटला असतो, मला बोलवतात ऑफकोर्स, त्यामुळे मी जातो.
ओके.
पण बोलवल्यानंतर पण तो माझा तो एक सेलिंग पॉईंटच आहे आणि तिथे मी दिसतो सगळ्यांना.
हां. हां.
अरे वाड्या, म्हणजे आता तुला सांगू ना, आज जर उद्या जर मला एखादी कास्टिंग, मला खूप लोक कास्टिंगसाठी विचार, म्हणजे छाबरिया, मुकेश छाबरिया असेल, नंदिनी,
हां. जसं मराठीत सुद्धा आता ते कास्टिंग डायरेक्टरचं फॅड आलं.
हो आलंय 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 नक्कीच.
हां. हां.
पण ते पण चांगलं पण आहे असं माझं म्हणणं आहे.
हां.
पण आता हे सगळे लोक मी नावं घेतो, नंदिनी श्रीकांत असेल, जोगी असेल, हे सगळी मोठी नावं आहेत.
हां. हां.
आता अभिषेक तर आता तो ॲक्टर पण झाला, पण ते अजून अजून त्यांनी कास्टिंगचं ठेवलेलं आहे त्याचं.
हां.
ही सगळी लोक माझ्याशी कनेक्ट, ते मला सांगतात, अरे जयवंत यार हमको है ना थोडा देख ना, एक 50 एज का कोई लड़का चाहिए, कोई एक लेडी चाहिए.
हां.
ते मला सांगतात की एक थिएटर ॲक्टर तू पाठव.
हं.
त्यांना माझ्याबद्दल कॉन्फिडन्स आहे की हा चांगला माणूस कोणतरी पाठवला. मी दोन माणसं पाठवतो, दोन नावं पाठवतो, त्यातून एखादा सिलेक्ट होतो. तर ते कास्टिंग खूप गरजेचं आहे आजकाल. आणि मला असं वाटतं एक ऑडिशन देणं काय आहे, आज आज तुला सांगतो, आमच्या रानटीमध्ये सुशांत शेलारनी कधी आयुष्यात ऑडिशन दिली नाही, त्या समित कक्कडनी त्याची तीनदा ऑडिशन घेतली.
हां. म्हणजे माझं तेच आहे की पुळेकर सारखा अभिनेता कुठेच दिसत नाही, हे अतिशय वाईट आहे.
नाही, खूपच वाईट आहे, वाईट आहे, अतिशय वाईट आहे. पण तो करत असतो. आता एक एक हिच्याबरोबरचं होतं, आपला मधुराबरोबरचा शो त्यात होता. आता पण एका दोन शोमध्ये आहे, तो करत असतो. पण मला असं वाटतं की ते कुठेतरी म्हणजे आपण खूप सिनियर आहोत किंवा आपण खूप हे थोडंसं बाजूला ठेवायला लागतं, तुम्हाला दिसावं लागतं. जर आज दिलीप जाधव वगैरे कोणी नाटक करत असतील किंवा कोणी काय करत असेल, तुम्हाला तू ओळखतो ना, तू काहीतरी करतेस प्रोजेक्ट, मी ओळखतो तुला, तर मला एकदा तो फोन करून तुला विचारायला काहीच हरकत नाही.
हां. विचार बरोबर आहे.
अरे प्राजक्त तू काय करते, करतेस का, तू करतेस बघ ना, मला काय असेल तर सांग.
बरोबर. हां.
हे विचारायला सुद्धा आपली लोकं हे होतात. किंवा इव्हन दो मी एवढ्या लोकांची नावं सजेस्ट करतो, तर लोकांना ऑडिशन द्यायची म्हणजे त्यांना कमीपणा वाटतो आपल्या मराठी लोकांना. का वाटतो मला माहिती नाही. आज एवढे हिंदीतले लोक लुक टेस्ट देतात, लुक टेस्ट एकदा नाही दोनदा तीनदा तीनदा करावी लागते.